जर एकदा विकलेला माल परत स्वीकारला जाऊ शकत नाही तर विकलेला खासदार कसा परत स्वीकारला जाऊ शकेल? आणि जर मुश्रीफ साहेबांवरचे आरोप खोटे होते तर किरीट सोमय्या जाहीर माफी का मागत नाही? मुश्रीफ साहेबांवर ढिगाणे आरोप केले, काय झालं त्या आरोपांचं? इथून नितेश राणेने काय बोलायला सुरुवात केली, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा रे, करा करा, काय कराल व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकोलाच नेऊन दाखवाल ना. हा कोण चिकना हिरो लागून गेला? वो क्या बोल रहे, मोदी की गारंटी, मोदी की गारंटी, कैसी गारंटी रे मोदी की, कैसी गारंटी? घटना बदलली तर काय? ज्या घटनेने तुम्हाला मला जगण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा, छापण्याचा, शिकण्याचा, जगावे कसे, लिहावे कसे, बोलावे कसे, मरावे कसे, पुरावे कसे, या प्रत्येक गोष्टीचा अधिकार दिला, ती घटना जर कोणी बदलू पाहत असेल तर घटना बदल करू पाहणाऱ्यांचे हात तिथल्या तिथे रोखावे लागतील. आणि ते हात रोखण्यासाठी बाबासाहेब सांगतात की तुम्हाला कुठलीही रक्तरंजित क्रांती करायची गरज नाही, तुम्हाला ढाली तलवारी घेऊन जायची गरज नाही, तुम्हाला कुठलाही हिंसाचार करायची गरज नाही, रक्ताचा एकही थेंब न सांडता तुम्ही हा अमोघ आमूलाग्र परिवर्तनाचा मार्ग स्वीकारू शकता. रक्ताचा एकही थेंब न सांडता तो परिवर्तनाचा मार्ग मतपेटीतून जातो. म्हणून या मतपेटीत शाहू महाराजांना मत देणं जास्त गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. आमची गरज आहे की हे संविधान वाचलं पाहिजे. संविधान वाचलं तर आम्ही वाचू, नाहीतर आम्ही वाचणार नाही. आत्ताच ते खोट्या नाट्या केसेस टाकतायत, आत्ताच ते प्रत्येकाला अडकवू पाहत आहेत, आत्ताच ते प्रत्येकाला वाटेल त्या पद्धतीने, कुणाला 307, कुणाला 354, कुणाला 323, कुणाला 353. आमच्यातल्या खूप चळवळीतली लोक असतील जे मोर्चे आंदोलन करत असतील. तुम्ही जर गेलात प्रशासनाकडे तर प्रशासकीय अधिकारी लगेच तुम्हाला 353 ची भीती दाखवतो. प्रशासकीय कामकाजात अडथळा आणला, चला 353 करतो म्हणतो. 353 प्रशासकीय कामकाजात अडथळा. पण दादा हो, सत्ताधाऱ्यांचा एक आमदार नितेश राणे जो डायरेक्ट सांगतो की काय करायचं ते करून घ्या रे, काय करायचं ते करून घ्या, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. त्यावेळेला प्रशासनावर भीती नाही, त्यावेळेला तो धमकी देत नाही, तो प्रशासनाला दडपणाखाली घेत नाही. या सगळ्यांवर पोलीस त्यांचा व्हिडिओ बनवायला लागले की काय बोलतोय काय नाही. शासनाची बरोबर लिस्ट असते. इथे सुद्धा पोलिसांचा कॅमेरा लागला असेल माझ्यासाठी, मला माहित नाही त्यातला नेमका कोणता लागलाय, पण तो लागला असेल. ह्या काळ्या टोपीवाल्याचा तरी असेल, त्या तिकडचा वरचा असेल किंवा तिकडचा मधल्याचा असेल, पण कुणाचा तरी तो शासनाचा कॅमेरा, रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदर वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचं भाषण ध्वनी चित्र मुद्रित करावं, ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावं, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावं, पण भाषण रेकॉर्ड करावं आणि पाठवावं फडणवीस साहेबांना पाठवावं. पण हे कशासाठी, हे कशासाठी चालतं हे नीट समजून घ्या की अशा पद्धतीने भाषण रेकॉर्ड करायला ज्यावेळेला नितेश राणेचं भाषण रेकॉर्ड करायला पोलीस उभे राहिले, पोलीस त्यांचं प्रशासकीय काम करत होते. प्रशासकीय कामात कामकाजात अडथळा आला नाही पाहिजे. पोलीस प्रशासकीय काम करत होते आणि ते प्रशासकीय काम करत असतानाच इथून नितेश राणेने काय बोलायला सुरुवात केली, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा रे, करा करा, काय कराल व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकोलाच नेऊन दाखवाल ना. हा कोण चिकना हिरो लागून गेला, ह्याचा व्हिडिओ काय म्हणून पोलीस आपल्या बायकांना दाखवतील. हा अपमान आहे पोलिसांचा, हा नुसता पोलिसांचा अपमान नाही, हा पोलिसांवरती, पोलीस प्रशासनावरती दडपशाही आहे, पोलीस प्रशासनाच्या कामकाजात अडथळा आहे. पण नितेश राणेवर 353 दाखल झाली नाही. नितेश राणेवर कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये 353 दाखल झाली नाही आणि एकाही पोलीस अधिकाऱ्याने हिंमत केली नाही की याने आमच्या वर्दीचा अपमान केला, याने आमच्या कार्यपद्धतीत अडथळा आणला, नितेश राणेला 353 दाखल करा म्हणून. पोलिसांचा सुद्धा आवाज बंद करून टाकला याने, पोलिसांना सुद्धा दडपणाखाली घेतलं याने. अरे त्या त्या खात्याचा मंत्री त्या त्या खात्याचा पालक असतो. जेव्हा पोलिसांना अशा धमक्या दिल्या जातात तेव्हा पोलिसांचं खातं अर्थात गृह खातं ज्या फडणवीसांकडे आहे त्या फडणवीसांनी तरी किमान हे सांगायला हवं होतं की नितेश राणेच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल करा, पण गुन्हा नाही दाखल केला. नितेश राणेच्या विरोधात कुठल्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला नाही, गृहमंत्र्यांनी सुद्धा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिला नाही. दादा हो, अजून कायदा बदलला नाही तर इतकी अंधाधुंदी, इतकी बेधुंदशाही, इतका इतका अनाचार अत्याचार चालू आहे. कायदा बदलला तर आपल्याला उफ सुद्धा करू देणार नाही. घटना बदलली तर पोलीस स्टेशनला सुद्धा जायला वेळ मिळणार नाही. जिथं पोलीसच बोलू शकत नाहीत आता, जिथं पोलिसांनाच दाबून ठेवलं जातं. अरे दादा हो, हे नीट समजून घ्या. कालपर्यंत एखादा गुन्हा घडला, खून घडला तर काय व्हायचं, लोक रात्रीच्या अंधारात मारायचे, सुपारी द्यायचे, कुठंतरी निर्जन ठिकाणी मारायचे. पोलिसांची भीती नाही राहिली ना कुणाचीच भीती नाही राहिली. दिवसा ढवळ्या लोक एकमेकांना खुन पाडायला लागले, फेसबुक लाईव्ह करून मर्डर करायला लागले.
हे तर सोडाच, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालायला सुरुवात झाली. काय पोलीस खातं राहील? कारण कायद्याचा अपमान, कायद्याचं उल्लंघन सुरू झालं. आत्ता एवढं आहे तर विचार करा, उद्या एक एक नंबर वाढवला त्यांनी आणि अख्खा कायदाच बदलला तर तुमची माझी अवस्था काय असेल? कदाचित पुन्हा 70 वर्षाच्या आधीच्या काळात जावं लागेल. ह्याचा नीट विचार करायचा. हा विचार तुम्हाला मला करावा लागेल, कारण आपल्या पुढच्या पिढ्यांनी मोकळा श्वास घ्यायचा असेल तर आपल्याला हा कायदा वाचवावा लागेल. का गरजेची आहे ही निवडणूक? ही निवडणूक याहीसाठी गरजेची आहे की आमची ही सगळी बेरोजगार पोरं, वो क्या बोल रहे, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, कैसी गॅरंटी रे मोदी की, कैसी गॅरंटी? क्या करा रे मोदी ने? हाँ, क्या गारंटी है? बोले हमें हर साल 2 करोड बेरोजगारों को. कुठं रोजगार मिळाला 2 करोड पोरांना? काय गॅरंटी आहे? तलाठी भरतीचा पेपर निघाला आमचा, पेपर 200 मार्काचा, मार्क किती पडले? 212, 216, 218, 219. 200 पैकी 219 मार्क. ये मोदी की गॅरंटी है, ये मोदी की गॅरंटी है. असली गॅरंटी असते होय? तर कोणती गॅरंटी आहे? राजे हो, नीट समजून घ्या, यांचे घोटाळे समजून घ्या, यांचा भ्रष्टाचार समजून घ्या. जितना बडा भ्रष्टाचार उतनी बडी एंट्री, यही मोदी की गॅरंटी. जितका मोठा भ्रष्टाचार असेल तितकी मोठी त्याला एंट्री द्यायची, तितकं मोठं पद द्यायचं, ही मोदीची गॅरंटी झालेली आहे. साधं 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 गणित आहे. प्रत्येकाला विचारतात, ए तू कितीचा भ्रष्टाचार केला रे? साहेब मी फक्त मुंबई मनपा. अच्छा ठीक आहे, चल माझ्याकडे ये, चल चल तुला जेलमध्ये नाही टाकू देणार, चल लगेचच इकडे ये. इकडे मुश्रीफ साहेबांवर आरोप केलेच होते ना, मुश्रीफ साहेबांवर ढिगाणे आरोप केले. काय झालं त्या आरोपांचं? समय आला होता, हातोडा घेऊ घेऊ आला होता. अत्तक्तल होन्नाला थय फक्त बघूनच घ्या, कुत्त गेली ती अत्तक्तल होन्नाला तैता त्याला. आपलं काय म्हणणं आहे, जर मुश्रीफ साहेब खरे असतील, आम्ही मुश्रीफ साहेबांना आमचा अल्पसंख्याक भाऊ म्हणून सांगतोय, जर मुश्रीफ साहेब खरे आहेत आणि ते सगळे आरोप खोटे आहेत तर मुश्रीफ साहेब भाजपावर आबरू नुकसानीची केस का टाकत नाहीत? टाकली पाहिजे त्यांनी. आणि जर मुश्रीफ साहेबांवरचे आरोप खोटे होते तर किरीट सोमय्या जाहीर माफी का मागत नाही? भाजपाने माफी मागितली पाहिजे ना. आणि जर किरीट सोमय्या माफी मागत नसेल तर मुश्रीफ साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांनीही लक्षात घ्या रे राजे हो, की जर तुमचा एक नेता मारून मुस्कटून ब्लॅकमेल करून दबाव आणून जर तिकडे नेला जात असेल तर त्याचं उत्तर देण्यासाठी म्हणून शाहू महाराजांना मत द्यावं लागेल.
की जी भाजपा आमची माणसं ब्लॅकमेल करते, जी भाजपा आमच्या नेत्यांना ब्लॅकमेल करते, दबाव आणते, दडपण आणते, ब्लॅकमेल करून तिकडे नेते, अशा लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल. राजे हो, जेवढा मोठा भ्रष्टाचार तेवढी मोठी एंट्री म्हणलं. अशोक चव्हाणवर आदर्श घोटाळ्याचे आरोप, आता तर अशोक चव्हाणचं खलच नाही. काय केलं त्याचं? अशोक चव्हाणांना राज्यसभा दिली. पप्पल पट्टल तप्पल नागरी विमान घोटाला करणार आहे. काय केलं पुन्हा? प्रफुल्ल पटेलला सोबत घेतलं. जितका मोठा घोटाळा, आणि सगळ्यात मोठा घोटाळ्याचा आकडा जेव्हा 70,000 कोटीचा आला, अरे बापरे एवढा मोठा घोटाळा का, या या तुम्हाला डीसीएम बनवतो लगेच. ये मोदी की गारंटी है, जितना बड़ा भ्रष्टाचार उतनी बड़ी एंट्री, यही मोदी की गारंटी है. मोदी की गारंटी गरीबों के लिए नहीं, मजलूमों के लिए नहीं, दलितों के लिए नहीं. मोदीची गॅरंटी इथल्या गोरगरिबांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांच्यासाठी नाही. मोदीची गॅरंटी फक्त आणि फक्त भ्रष्टाचारांच्यासाठी आहे, गुन्हेगारांच्या अभय देण्यासाठीची मोदीची गॅरंटी आहे. कुठल्या गॅरंटीच्या भाषा करतात मोदी आणि मोदींचे भक्तुल्ले? कसली गॅरंटी आणली यांनी? दादा हो, स्टेट बँक ऑफ इंडिया सांगते की सगळ्यात मोठा इन्कम सोर्स आमच्याकडे होम लोनचा नाही, व्हेकल लोनचा नाही, फिक्स डिपॉझिटचा नाही, सेव्हिंगचा नाही, तर कसला बेनिफिट आहे? तर आमच्याकडे सगळ्यात जास्त पैसे आले ते ह्या सगळ्या बेरोजगार पोरांनी जे नोकऱ्यांचे अर्ज भरले त्या चलनाचा पैसा सगळ्यात जास्त आहे सांगतात. या भ्रष्टाचारावर कुणीच बोलत नाही. समजून घ्या की 500 जागा पोलिसांच्या निघाल्या किंवा एक 500, 200-250 जागा तलाठी भरतीच्या निघाल्या. जर 200 जागा निघाल्या तर अर्ज किती येतात? पोरं अर्ज करतात 2 ते 3 लाख अर्ज करतात. 2 ते 3 लाख पोरं जेव्हा अर्ज करतात, एक अर्ज करण्यासाठी चलन भरतीला 1000 रुपये द्यावे लागतात. चलनासाठी 1000 रुपये, कम्प्युटरला फॉर्म भरायला 200 रुपये. आणि परीक्षा कुठे होते? परीक्षा कागलला होत नाही, परीक्षा हुपरीला होत नाही, जयसिंगपूरला होत नाही, रांगोळीला होत नाही, रेंदाळला होत नाही, पट्टण कुडोलीला होत नाही, चिपरीला होत नाही, परीक्षा गारगोटीला होत नाही, परीक्षा मुरगुडला होत नाही. परीक्षा कुठे होते? परीक्षा जिल्ह्याच्या ठिकाणी कोल्हापुरात यावं लागतंय त्याला. म्हणजे त्याच्या तिकिटाला जातात 500 ते 1000 रुपये. एका नोकरीच्या फॉर्मसाठी, एका नोकरीसाठी 1000 रुपयाचं चलन, 200 रुपयाचा फॉर्म भरणं आणि तिकिटाला 500 ते 700 रुपये, म्हणजे एका नोकरीचा अर्ज त्याला साधारणतः 2,000 ते 2,500 रुपयात पडतो. आईला बापाला वाटतंय त्याच्याकडे 2-2,500 रुपये नाही, पण आईला बापाला वाटतंय की आपलं लेकरू शिकलंय, आपल्या लेकराला नोकरी लागेल. पैसे नसले तरी ते मायबाप किडूक मिडूक विकतात, गहाण ठेवतात, किरडू मिरडू विकतात आणि त्या लेकराला 2-2,500 रुपये देतात. पोरग परीक्षा देतात, डोळे फोडून पोरग परीक्षा देतात, अभ्यास करतात. आणि परीक्षा देऊन आला आणि दुसऱ्या दिवशी टीव्ही लावला की बातमी काय?
पेपर फुटला, पेपर लीक झाला, पेपर फुटला म्हणलं की संपली भरती सगळी. अरे पण ज्या ज्या आमच्या 2 लाख लेकरांनी 1-1 हजार प्रमाणे चलन भरलं, 2 लाख गुणिले 1000 ते कुठे परत मिळतात? त्याचा तर घोटाळा झाला ना भाऊ. मग 2 लाख गुणिले 1000 रुपये अशा पद्धतीने प्रत्येक नोकर भरतीचे आमचे पैसे घेतले. हे प्रत्येक पैसे, या पैशावर मोदीची गॅरंटी का नाही? हे पैसे आमचे का दिले जात नाही? या पैशांचं काय केलं? गोड बोले साखर झेले देवेंद्र फडणवीस या प्रश्नावरती का बोलत नाही? काहीतरी बोलत होते देवेंद्र, काय एकनाथ शिंदेजी काहीतरी बोलत होते ते. हा एकनाथ, लक्षात घ्या, लक्षात घ्या, एकनाथ शिंदे असतील किंवा ही सगळी मंडळी असतील, जेव्हा एकनाथ शिंदे असं सांगतात, कालही ते बोलत होते, काल ते म्हणाले की आम्ही खरे आहोत. मोदी आणि शहानी सांगितलं की ही असली शिवसेना आहे. ही असली शिवसेना असते ज्यांना स्वतःच्या जागा वाचवता आल्या नाहीत, ज्यांना अजूनही उमेदवार कोण द्यायची ती भाजपा ठरवते. जे असली शिवसैनिक होते, असली शिवसेना जोपर्यंत आहे, जोपर्यंत भाजपा सोबत होती तोपर्यंत इथं अमित शहा आणि मोदी येत होते हुजरे आणि मुजरे करायला. कधीही इथून ठाकरे फॅमिलीतला कोणी दिल्लीला गेला नव्हता, पण शिंदे साहेबांना मात्र मुजरे करायला दिल्लीला जावं लागलं. हा फरक आहे डुप्लिकेट मधला आणि असली मधला. दादा हो, अमित शहाबद्दल मी बोलण्याच्या पेक्षा त्याला मतातनं तुम्ही उत्तर द्या ना की इथल्या पोरांना एक तर नोकऱ्या मिळाल्या नाहीच नाही, पण ज्या पोरांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या नाही त्या पोरांनी आपल्या कामधंदा मिळवण्यासाठी पुण्या मुंबईच्या ठिकाणी कंपन्यांमध्ये नोकऱ्या शोधायला जायचं म्हटलं तर त्या कंपन्या शिल्लक नाहीत, सगळ्या कंपन्या गुजरातला त्यांनी शिफ्ट केलेल्या आहेत. आमच्या पोराबाळांनी काय खायचं, जगायचं कसं? जर आमच्या ब्रेड बटरचा काही भरोसाच राहिला नाही तर यावर कोणी चर्चा का करत नाही? भीमा कोरेगावचा प्रश्न असेल किंवा अजून काही, इथे दलित आपल्या हक्काबद्दल बोलला की नक्षलवादी आणि मुसलमान आपल्या हक्काबद्दल बोलला की आतंकवादी, असा फॉर्म्युला यांनी सरसकट ठरवून टाकलाय. हा फॉर्म्युला बदलायचा असेल तर बदल करावा लागेल. मला संजय मंडलिक या माणसावर अजिबात बोलायची इच्छा नाही. त्याचं कारण आहे, कारण ज्या माणसाचा काही वजूद नाही, ज्या माणसाने 5 वर्षात काही कामधाम केली नाही, 5 वर्ष ज्याला मिळाली होती परंतु झोपेतून उठायला ज्यांना वेळ नाही, जे आपल्याच मस्तीमध्ये, आग लगे बस्ती में हम तो भैया मस्ती में, अशा थाटात ज्या माणसाचा कार्यक्रम चालू आहे तो आपले प्रॉब्लेम काय सोडवणार आहे, तो आपल्या प्रश्नांवर काय उत्तर देणार आहे? आणि मंडलिक आणि मंडलिकच्या सोबत असणारी माणसं काय जातीवादी दृष्टिकोन घेऊन फिरताहेत हे मी वेगळं सांगायला नको. यांच्यातला जो विषारी जातीवादी दृष्टिकोन आहे त्या विषारी जातीवादी दृष्टिकोनाला उत्तर द्यायची असतील जी माणसं आपल्याला गृहीत धरतात, कारण मंडलिक आणि हे सगळे मुन्ना महाडिक असतील किंवा मंडलिक असतील यांनी यांच्या सोयीनुसार पक्ष बदलायचे. महाडिकांनी लोकसभा एका पक्षाकडून लढायची, विधानसभा एका पक्षाकडून लढायची, मंडलिकांनी जिकडं भेळ तिकडे खेळ करायचा. जी माणसं आपल्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, ज्यांना स्वतःच्या स्वार्थापुढे काही दिसत नाही, दादा हो साधं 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 गणित आहे. तुम्ही जर कोल्हापूरच्या मार्केटमध्ये गेलात, कपड्यांच्या लाईनला गेलात किंवा कुठल्याही दुकानात गेलात आणि एखादी वस्तू विकत घेतली, दुकानाच्या काउंटरवर एक बोर्ड लिहिलेला आहे. काय बोर्ड आहे? एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. जर एकदा विकलेला माल परत स्वीकारला जाऊ शकत नाही तर विकलेला खासदार कसा परत स्वीकारला जाऊ शकेल? हे मंडलिक झाले किंवा हे सगळी माणसं जी तिकडे गेली ती आधी शेरो शायऱ्या करत होते आणि शेरो शायऱ्या करत ते सांगायचे, कटलियों को हिसाब बदल लेते हैं, पुण्य की ओर में पाप बदल लेते हैं और मतलब के लिए अक्सर लोग अपने बाप बदल लेते हैं. हे ह्यांनीच बोललेले, आपण काही सांगायची गरज नाही, हे हेच बोललेले लोक. अशा लोकांकडून जे लोक, विचार करा, ज्या पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांनी यांची एवढी हैसियत बनवली, यांना तिकीट दिली, यांना खासदार केलं, यांना राज्यकर्ता बनवण्यासाठी धडपड केली, यांच्यासाठी प्रचार सभा दिल्या, ज्या मातोश्रीने आणि ज्या ठाकरे परिवारांनी एवढं दिलं त्यांना जर मंडलिक गद्दार होऊ शकतात तर तुमच्या माझ्यासारख्या मतदारांना चुना लावायला किती वेळ लागतोय? तुम्ही विचार करायचा. दादा हो, 2019ला आमच्या बोटाला त्यांनी शाई लावली का चुना असा प्रश्न पडावा इतकी वाईट अवस्था आणली. काहीतरी शाहू महाराजांच्या बद्दल काहीतरी कुणीतरी बोलायचा प्रयत्न केला. म्हणजे संजय मंडलिक ठीक आहे बाबा, माणूस असतं कधीतरी जरा थोडा पंखा फास्ट झाल्यावर होऊ शकतं, समजू शकते मी, हा असू शकतं थोडी स्पीड जास्त झाल्यानंतर. अरे पण म्हणजे काय आता बोलायचं, ज्याच्या होटावरचं दूध वाळलं नाही, ज्याला मिसरूड फुटले नाही, ज्याला झेडपीला निवडून येता येणार नाही, सत्ताधारी असताना जे पॅनलमध्ये उतरलं पडले त्यांना बी सांगावं, अंडुकल्या अंडुकल्या पोरांनी सांगावं.
असली का म्हणजे किती गद्दारी तर गद्दारी, पण किती हा कृतज्ञपणा आहे की ज्यांनी तुमची हैसियत बनवली तुम्ही त्यांच्यावर उलटता. दादा हो, या पुण्यामध्ये, या कोल्हापूरमध्ये जेव्हा हिंदू मुस्लिमांची दंगल उसळू पाहत होती तेव्हा हेच शाहू महाराज होते जे इथे लोकांमध्ये उतरून खऱ्या अर्थानं सामाजिक सलोख्याचं काम करत. इथला वारे वस्तीचा प्रश्न असेल, त्या वारे वस्तीतल्या घरकुलांचा घराचा प्रश्न असेल, त्या वारे वस्तीतल्या घराच्या प्रश्नासाठी जर कुणी काम केलं असेल तर ते शाहू महाराजांनी काम केलंय. ह्यांना आम्ही कुठं शोधायचं? मुळात 12 पर्यंत वाघ झोपीतून उठत नाही, झोपीतून उठला तर पुन्हा कुठं गेला, आम्ही कुठं शोधायचं, कुठं जायचं ह्यांच्याकडं? हा इकडून काय आपण कशाला काय म्हणा, आपण चांगले लेकरं हो बाबा, आपल्याला काय तेवढे पत्ते माहित नाही, तुम्हाला त्याचे पत्ते जास्त माहिती असतील. आपल्याला काय, आपण चांगल्याची लेकरं, आपल्याला काय त्याशी देणं घेणं नाही. राजे हो मी हा, आणि अजून एक बरं का, काही भक्तुल्य म्हणतात राजे हो राजे हो काय म्हणताय? हो हो, मी माझ्या सगळ्या भारतीय जनतेला, माझ्या सगळ्या भावांना राजे हो असं उच्चारते, कारण मला असं वाटतं की छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, क्रांतिबा ज्योतिबा फुले असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, या तमाम महामानवांनी आम्हाला राजे होण्याची मुवमेंट सांगितली आहे, राजे होण्याची. परंतु मंडलिक सारखे भांडवलदार जर आम्हाला टाचेखाली रगडू पाहत असतील तर त्यांना सांगावं लागेल की एका मताचा अधिकार काय करू शकतो आणि काय नाही, तुम्ही तो बदल घडवून आणाल अशी माझी अपेक्षा आहे. मी जी काही भूमिका मांडली ती भूमिका लोकशाहीला अनुसरून आणि या संविधानिक अधिकाराला अनुसरून मांडली, तरी सुद्धा कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही, पण दुखावल्या गेल्या असल्या खबरे खुबरे मोबाईल मधनं दाखवतात ना, मंडलिक साहेब असं बोलली बघा, मंडलिक साहेब तसं बोलली बघा, तर असे खबऱ्यांचं काय नसते, आपली उघड 30-60च हा बिर्याणी एवढंच असते. तर असे काय कुणाच्या भावना बिवना दुखावल्या गेल्या असतील, कुणाला वाईट वंगाळ वाटलं असेल तर त्या सगळ्यांची त्यापैकी एकाची बी माफी अजिबात मागणार नाही. माझ्या म्हणण्यावर ठाम आहे, थांबते.